Pravara footwear Sangamner. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, chappals, slippers, belts हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच Pravara footwear. Medifit, Orthocare, Skechers, Bata, Buckaroo, Lee Cooper, Woodland, Paragon, Red Chief, Frankie, Sparx, Campus, Carry आदी नामांकित कंपन्यांचे शूज आणि चप्पल मिळण्याचं विश्वसनीय ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क 8087650382 आणि 9011777128. संविधान दिनानिमित्तानं अकोलेच्या तहसील रोडवरील महत्त्वाच्या चौकाचं धर्मवीर संभाजी महाराज चौक असं नामकरण केलं गेलंय. या नामकरण सोहळ्याचं आयोजन रुद्रा प्रतिष्ठानच्या वतीनं केलं गेलं. तर कार्यक्रमाला प्रतिष्ठानचे पदाधिकारी, स्थानिक मान्यवर आणि नागरिक मोठ्या संख्येनं हजर होते. धर्मवीर संभाजी महाराजांच्या शौर्य, पराक्रम आणि स्वाभिमानाची आठवण ठेवत चौकाला त्यांचं नाव देण्याचा निर्णय घेतला गेला. या नामकरण फलकाचं अनावरण आमदार डॉक्टर किरण लहामटे यांच्या हस्ते झालं. उपस्थित मान्यवरांनी संभाजी महाराजांच्या विचारांचं स्मरण करून दिलं. संविधान दिनासारख्या राष्ट्रीय दिनी हा उपक्रम पार पडल्यामुळं चौकाचं महत्त्व अधिकच वाढल्याचं नागरिकांनी सांगितलंय. तर या कार्यक्रमादरम्यान संविधान मूल्यांची जपवणूक करण्याचं आवाहनही केलं गेलंय. उपस्थित नागरिकांनी चौकाच्या नव्या नावाचं स्वागत करत आनंद व्यक्त केलाय.
तहसील रोड जो चौक आहे त्या चौकाला धर्मवीर संभाजी महाराज चौक म्हणून नामकरण करण्यात आलंय. सर्वांचं मनापासून आभार मानतो. त्याबरोबर रुद्रा प्रतिष्ठानचे मनापासून, त्यांच्या कार्यकर्त्यांचे मनापासून आभार मानतो आणि आजचा हा सोहळा संपन्न केला त्याबद्दल मनापासून शुभेच्छा देतो. आज त्याचबरोबर संविधान दिन पण आहे. त्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 26 नोव्हेंबर 1949 रोजी भारतासाठी संविधानाचं लोकार्पण केलं आणि तो आजचा दिवस आहे. आज त्याला जवळजवळ 76 वर्ष पूर्ण झाले. तोही दिवस आपल्यासाठी खूप महत्वाचा आहे आणि असा योगायोग ह्या दिवशी आहे. आणि आज चंपाषष्ठी उत्सव पण संपूर्ण भारतभरामध्ये मोठ्या उत्साहामध्ये संपन्न होत आहे. त्यामुळं आज धर्मवीर संभाजी महाराज चौकाचं आज लोकार्पण झालं. रस्ता सुंदर आहे, अकोले शहर सुंदर आहे आणि आता हा चौक छत्रपती संभाजी महाराज यांच्या नावानं ओळखला जाणार आहे. ही अकोलेकरांसाठी खूप मोलाची गोष्ट आहे. त्यामुळं आजच्या या उत्सवासाठी मनापासून मनापासून शुभेच्छा देतो. रुद्रा प्रतिष्ठानच्या सगळ्या कार्यकर्त्यांना, सभासदांनाही मनापासून धन्यवाद देतो. अकोले शहरातील जे काही ही मायबाप जनता एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित आहे त्यांनाही मनापासून धन्यवाद देतो. त्याचबरोबर आज 26/11 जो मुंबईवरती हल्ला झालाय त्यामध्ये ज्यांनी आपल्या प्राणाचं बलिदान दिलं त्या लढ्यामध्ये, त्या सगळ्यांना सगळ्यांना त्या अकोलेकरांच्या वतीनं भावपूर्ण आदरांजली, श्रद्धांजली पण समर्पित करतो आणि थांबतो. धन्यवाद.
रुद्रा प्रतिष्ठानच्या पुढाकाराचं सर्व स्तरातून कौतुक केलं जात आहे. या कार्यक्रमाचा समारोप राष्ट्रगीतानं झालाय. संकेत आबारी, C news Marathi, Akole. आपल्या डोळ्यांची काळजी घेणारं पोखरकर नेत्रालय आता नवीन ठिकाणी सुसज्ज आणि अद्ययावत स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये. डोळ्यांचे विविध आजार, ऑपरेशन्स आणि उपचार आता एकाच ठिकाणी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar करणार आपल्या डोळ्यांच्या सर्व समस्यांचं परिपूर्ण समाधान. ठिकाण स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, देवाचा मळा, बालाजी अपार्टमेंट जवळ, संगमनेर. संपर्क 02425 299190 आणि 8108176365.